का करू की बघा हे रोज ते पातळ डाळ खाऊन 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 लय कटाळा पातळ डाळीचा माय.
भाजी निघते का बघ इकडं.
मग इथं शेपाची भाजी आहे का म्हणून मोकळं करणार आज. आता तुम्हालाच आवडत नाही मोकळं, तुम्हाला पातळ लागतं चुरून खायला.
हो कसं?
मी करणार माय डाळ पातळ, मला लय कटाळा आला ते पातळ डाळ खाऊन. आता मी मोकळं करणार आज शेपाच्या भाजीचं बघा.
हा, कर कर कर.
आज आपला शेपाच्या भाजीचं मोकळं करायचं. आज आपल्याला शेपाच्या भाजीचं का मोकळं करायचे आहे. हाय शेतात भाजी घातली, माझ्या दोघापुरतीच भाजी आहे. मिरच्याचे चार धाटं लावले, टमाट्याचे चार धाटं लावले आणि पालक हाय. आता इथलेच घेऊन जरा मोकळं करते, ती डाळ खाऊन कटाळा आलाय आता. आता त्या पावसानं का हे असं सतत पाऊस आहे, रात ना दिवस पाऊस आहे. ती भाजीपाला बी नीट येणं झालाय आणि सगळं त्या पावसानं कुजून गेले, काहीच नाही. ते बाई, ते भाजी टाकेल ते बघा पावसाच्या पहिलं. मग आता ही भाजी हो काय देठ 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 घेते खुडून भाजी. ह्या पावसानं सगळी लाल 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 झाली भाजी हो काय. पाऊसच आहे न का करावं हो काय. हे तोंडात माती पाऊस लय काव दिले ग माय, कधी उघडतं की का नाही की जीव लय कट्टाळून गेलाय. हे दसऱ्याचं सुन काय धुणं सुनच म्हणाले, धुणं सारवू दिली ना काय नाही. नुसतं पाऊस असं वाळू घातलं का दना काढाय पळत जावं, असं वाळू घातलं का दना काढाय पळत जावं. 2-3 रोज लागले ते धुणं धुवायला. झालं हो का, असं सगळं इचून घेतले हो का, भाजी सगळी घेतली. लय लावल ते भाजी ह्या पावसानं काय चिदून नाही. हे का पालक लावले हो. आणि किती लागते दोघाला, चार पानं झालं की रगड होऊ ते पालक बी आता हो का ही वाटोळं होऊन जाते बघा. आता पालक बी करून त्या डाळीत घालून खाऊन ते बी आता खटाळा आलाय. आता शेपाची भाजी केली आज. हो का बघा टमाटे, हो का आपल्या घरच्या पुरतेच टमाटे कसे किती तर छान आहेत हो टमाटे हो का. आणि हे गावरान टमाटे आहे बरं, गोल टमाटे गावरान. भाजी लय मस्त ते आंबूस आणि डाळ घातलं का आंबूस भाजी होती आहे ना. आणि ह्या पावसानं हो का नासून अन ते काय खालीच पडत बद बद नासून. चार मिरच्या घेते हो का, मिरच्या आत्ता लावल्या तर फुलं हे हो का, आत्ताच लावलं हो का, आत्ताच चार मिरच्या तोडल्या बघा मी. आजू आजू तोडायच नव्हते हो का. मग ह्या भाजीसाठी चार मिरच्या तोडून घेते, म्हणजे ह्या मोकळ्याला हिरवी मिरचू लागते की म्हणून साठी. कसले झाड आहेत बघा हो का. आणि लय नाही हे का, इथून धरून पाच सातच झाड लावले म्या. दोघाला किती लागते आता हो का. ह्याला किती तर मिरची लागल्या बघा हो काय. हे झाड केवढं आहे आणि ह्याला लकडून लकडून गेलं बघा हो का, हो का, हो का पाल्यात मिरच्या हो का. सुरुवात आहे अजून अजून मी आहे पहिली टेमच तुला मिरच्या हो का. चार घेते हो, चारच बस झाले मला. बस झाल्या मिरच्या, शेपाची भाजी एवढं कर. एक लागले आता गटमड्या भाजी करून जेवणाला लय भूक लागली मला आता.
हो का, हे मसूरची डाळ आहे आणि हो का हिरवं मिरचू आणि शेंगदाण्याची चटणी आणि हो का ही भाजी कापून धुवून घेतली म्या आणि हो का एवढं टमाटर कापून घेतले. आता ह्याची आपल्याला मोकळी भाजी बनवायची आहे, मोकळी भाजी बनवते मोकळी ह्याची आता मी जरा. एवढा लसूण आहे फोडणीला, लसूण टाकते आणि थोडे जिरे टाकते. टमाटर टाकते आता. आता चुलीवरचे कोणचे बी पदार्थ करा, कसले बी बोकळं करा, पातळ डाळ करा, पिठलं करा, चिकन करा, काय बी करा, लईच म्हणजे ना खायला चवदार लागतंय. आणि त्या गॅसवरले चवच लागत नाही तर खायला, चुलीवर एकदम मस्त लागते खायला चवदार. आणि त्या गॅसवरली भाकर संध्याकाळी केलं का सकाळी खावत नाही. आपल्या आपल्या भाकरी दोन दोन शिळ्या खावतात, आपल्या चुलीवरल्या भाकरी दोन दोन दिवस. पण का करतात ते तर बिचारे सिटीला आहे तर त्यांना करणं भागच आहे, खाणं भागच आहे. उगाच पुणे खेडेगावात राहता म्हणून म्हणता, त्यांनी का आता का करावं राहणार आहे, त्यांना कुठून चुली मिळते बिचाऱ्याला त्या. आता टमाटर मऊ झाले, आता मी शेपाची हो का भाजी टाकून घेऊया बरं काय हो का. आता डाळ टाकते आणि एकदाच टाकून सगळं खाली खालीवरी करून जरा ताट झाकायचं, झालं आपणच झालं मोकळं. झालं बाबा मोकळं आपलं एकदम साधं सोपं, काय ह्याला लय वाढवं लागत नाही, हलव मोकळं तर झालं बा जेवायचं आता हो का. जरा ताट झाकून ठेवते आणि जरा उभा दिलं का झालं मोकळं हो का. किती तर नादर चविष्ट गावातली म्हणजे शेतातली हिरवी हिरवी मिरची घेतली आणि वाटले लगेच टाकले गरम गरम, झालं आता जेवायला बसलं की झालं जेवण झालं आपलं हो का. हो का उतरून घेऊन आता जेवायचे आपल्याला बरं काय. आता आपलं मोकळं कसं झालं का नाही बघूत आपण आता. छान छान झाले बघा, वास तर चांगला येऊ लागलाय, मस्त येऊ लागलाय.
भाकर घेते थोडी. दही ठेवला कशाला घ्याव खावा दही.
तू खाल्लीस खा.
आई नग, मला मोकळं झालं का मला काय बी लागत नाही. त्याच्यातून फोटो काढणार का कसं बघू.
जेवायची काढा रे. लिंबू आहे तिथं.
जर इडू आवडला असला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जर माझं काय बोलण्यात चुकलं असलं तर मला माफ करा. मला बोलता जास्त येत नाही, म्हणजे उगं मी गावरान बाई कसं असं बोलायला चुकलं तर बी माफ करा आणि नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा जरा. मस्त झाले बघा गावरान भाजीचं मोकळं शेतातले ताजं ताजं आणलेलं केलेलं छान लागायला हिंग. या जेवाय सगळेजणच.